नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेळगाव जिल्ह्यासह राज्यात सहकार क्षेत्रात नावलौकिक मिळवून 1300 कोटी ठेवींचा टप्पा पार करून 2000 कोटीकडे वाटचाल करणाऱ्या Shri Arihant cooperative credit society limited Borgaon multistate या संस्थेचा शुक्रवार 21 मार्च रोजी आष्टा, जिल्हा सांगली येथे 62व्या शाखेचे उद्घाटन सकाळी 10 वाजता वग्यानी बिल्डिंग येथे होणार असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अभिनंदन पाटील यांनी दिली. विविध कर्ज योजना व ठेव योजनांचा लाभ सर्वसामान्य सभासदांना देऊन त्यांच्या आर्थिक जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केल्याने ही संस्था जवळच्या महाराष्ट्र राज्यातही विस्तारित व्हावी अशी सभासदांची मागणी होती. या मागणीची दखल घेत मल्टीस्टेटच्या माध्यमातून संस्थेत महाराष्ट्र राज्यात शाखा प्रारंभ केला आहे. शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी नव्या ठेवी आणि नव्या योजनेसह आष्टा येथे शाखेचा उद्घाटन सोहळा होणार आहे. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना, राजाराम नगर यांचे चेअरमन प्रतीक जयवंतराव पाटील यांच्या हस्ते या शाखेचे उद्घाटन होणार आहे. सहकार रत्न युवा नेते उत्तम पाटील, उपाध्यक्ष सतीश पाटील, सर्व संचालक, संस्थेचे CEO Ashok Bankapure, Bharat Gunde, शाखा अधिकारी कीर्तिकुमार जंगटे उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.